नमस्कार मित्रांनो, शेतीची क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान जमा होणार, कृषीमंत्री मुंडेंनी दिली माहिती. राज्यातील सोयाबीन आणि कापूस खातेदारांची संख्या शहाण्णव पॉईंट सतरा लाख आहे. त्यापैकी पंच्याहत्तर पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांची क्षेत्रीय स्तरावर संमतीपत्र कृषी विभागाला मिळाली आहेत. त्यापैकी चौसष्ट पॉईंट सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर भरण्यात आलेली नाही. दोन हजार तेवीस खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सव्वीस सप्टेंबरपासून अनुदान जमा करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. कृषिमंत्री मुंडे यांनी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक घेतली. या बैठकीनंतर शे या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत बोलत होते. मुंडे म्हणाले, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच रुपये अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याची कार्यवाही सव्वीस सप्टेंबरच्या आधीच करण्याच्या सूचना कृषी विभागाला दिलेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाशिम जिल्ह्याच्या नियोजनात नियोजन दौऱ्यात मोदींच्या उपस्थितीत या या अनुदान वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर करण्यात येणार आहे. दौऱ्याची तारीख अजून निश्चित करण्यात आलेली नाही, त्यामुळे बदलही होऊ शकतो, असे मुंडे यांनी सांगितले. राज्यातील सोयाबीन आणि कापूस खातेदारांची संख्या शहाण्णव पॉईंट सतरा लाख आहे. त्यापैकी पंच्याहत्तर पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांचे क्षेत्रीय स्तरावर संमतीपत्र कृषी विभागाला मिळाले आहेत. त्यापैकी चौसष्ट पॉईंट सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर भरण्यात आलेली आहे. त्यातील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माहितीसोबत शहाऐंशी पॉईंट आठ लाख शेतकऱ्यांची माहिती जुळाली आहे. तर ई पीक पाहणीच्या माहितीमध्ये सव्वीस लाख शेतकऱ्यांचे नाव जुळाले आहेत. तर उर्वरित दहा लाख शेतकऱ्यांची नावे प्रत्यक्ष पडताळणी करून जुळवावी लागणार आहेत, असेही कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र सरकार नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून अठरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार आहे. दहा दिवसानंतर सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सुरू व्हावीत, यासाठी कृषी आणि पणन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. राज्यात सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू करण्याचे काम गतीने पूर्ण करावेत, अशा सूचनाही मुंडे यांनी दिलेल्या आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या सोयाबीन केंद्र सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना सोयाबीन केंद्र कमी अंतरावर उपलब्ध होईल, असेही मुंडे म्हणाले. यंदा सोयाबीनचे दर हमीभावाच्या खाली असल्याने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार खरेदी केंद्र सुरू करणार आहेत. दरम्यान सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकरी मागील दोन आठवड्यापासून प्रतीक्षेत आहेत. यामुळे दहा सप्टेंबरपासून अनुदान जमा करा अशा सूचना कृषिमंत्र्यांनी दिल्या होत्या. परंतु अद्यापही अनुदान जमा करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कृषिमंत्री तारीख पे तारीखची खेळी करून शेतकऱ्यांना झुलवत असल्याची टीका शेतकरी करत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.